सततच्या पाठपुराव्यामुळे भात पिकासह पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. अकोले तालुक्यात विशेषतः आदिवासी भागात वेळोवेळी अतिवृष्टी होऊन नैसर्गिक आपत्तीने भात शेती पिकांचे व सर्व पिकांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. शेतकरी आर्थिक संकटात सापडला होता. या झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळावा यासाठी माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सतत पाठपुरावा केला आणि यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस कोटी सासष्ट सहासष्ट लाख रुपये एवढा पीक विमा मंजूर झाला. माजी आमदार वैभवराव पिचड यांचे मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे, माजी सरपंच तुकाराम खाडे, माजी उपसभापती भरत घाणे, बाजीराव संगभोर, सुरेश गबाले यांनी तालुका स्तरावर तहसीलदार व कृषी अधिकारी यांना वेळोवेळी निवेदन देऊन या गोष्टींचा पाठपुरावा केला. तसेच मागील वर्षी सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षी अवकाळी पावसाने रब्बी हंगामात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. पंचनामे होऊनही नुकसानीची रक्कम शेतकऱ्यांचे खाती जमा झाली नाही, तरी सदर रक्कम शेतकऱ्यांच्या खाती वर्ग करण्याची मागणी समाजसेवक अनंत घाणेसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तुकाराम खाडे, भरत घाणे, बाजीराव संगभोर, सुरेश गबाले, मारुती खाडे, विनायक घाणे, विठ्ठल भवारी, राजू भवारीसह शेतकऱ्यांनी केली आहे. Tv News नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
जे अनुदान आहे ते भाताचं आठ कोटी सहासष्ट लाख रुपये आणि सोयाबीनचं अडतीस कोटी शहाऐंशी लाख रुपये असं टोटल. त्याच्यामध्ये बाजरी, भुईमुग, भात आणि सोयाबीन असे आपल्या तालुक्यातले चार मुख्य पिकं आहेत आणि अशा चार मुख्य पिकांचं अनुदान पीक विम्याचं तुमच्या खात्यावरती आठ ते पंधरा दिवसात जमा होईल.
बावीस आणि तेवीस या कालखंडातले जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झालेले त्या संदर्भात वैभवबाबांच्या माध्यमातून भेटून वेळच्या वेळी अधिकाऱ्यांना सूचना करून आणि शेतकऱ्यांच्या याच्यात खाते पुस्तकावर प्रशासनाने पैसे वर्गवारी करण्यात आले बँक खातेमध्ये. तर आता पुढील जो आता जी नुकसान होऊ राहिले सन वीसशे तेवीस चोवीसची या संदर्भात वेळोवेळी आमचे कार्यकर्ते प्रशासनाला भेटून त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात पीक विम्याच्या संदर्भात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेत मिळावी अशी वेळोवेळी मिटिंग घेऊन त्यांना कार्यक्रम ला अकोले येथे जाऊन आणि वेळोवेळी ऑफिसला भेटी देऊन प्रशासनाला पीक विम्याच्या संदर्भात भाग पाडलेला आहे आणि ते लवकरच आपल्या शेतकऱ्यांना ह्या चोवीस वर्षाच्या चोवीसाव्या सालामधले पैसे बँकेमध्ये वर्ग करण्यात येतील.
बावीस तेवीस चोवीस या तारखेला जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमध्ये घाटघर पट्टा, वारंघुशी पट्टा तसेच इतरही जे बाबळवंडी, पिंपरकणे, मुळा पट्टा या विभागांमध्ये फार मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेतकऱ्यांचं भात पिकाचं आणि बांध बंदिस्तीचं नुकसान झालेलं आहे. या संदर्भात आम्ही सर्व आदिवासी पट्ट्यातील कार्यकर्ते भाऊंच्या जवळ गेलो आणि त्यांना या झालेल्या सर्व प्रकाराची माहिती दिली. भाऊंनी तातडीने प्रशासनाला आदेश दिले आणि या अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे त्वरित पंचनामे करावेत आणि त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी भाऊंनी शासनाला आदेश देऊन तातडीने या ठिकाणी पंचनाम्याला सुरुवात झाली. आम्ही डॉक्टर अनंत घाणे असतील, बाजीराव सकभोर असेल किंवा तुकाराम खाडे असतील, सुरेश गबाले आणि इतरही कार्यकर्ते आम्ही सर्वांनी जाऊन काल तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आणि तातडीने तहसीलदार साहेबांनी आपल्या अखत्यारीत जे काही संबंधित कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील किंवा इतर कृषीचे जे अधिकारी असतील यांना तातडीचे आदेश देऊन पंचनामे करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि लवकरच या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान झालेल्या पिकांचं असेल, घरांचं असेल किंवा बांधबंदिस्तीचं असेल, असे सर्वच झालेल्या नुकसानीचे तात्काळ भरपाई मिळा मिळतील. आणि
नमस्कार. गेल्या अनेक म्हणजे सन एकवीस बावीसच्या अगोदरही आणि गेल्या एकवीस बावीस या कालखंडात, तेवीस या कालखंडात अनेक वेळा अकोले तालुक्यात आज आमच्या भात शेतीचं आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यासाठी समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, बाजीराव सकभोर, भरतदादा घाणे, सुरेश गभाले, इतर सर्व शेतकरी बांधव आणि चर्चा करून वेळोवेळी वैभव भाऊ पिचड माजी आमदार यांना वेळोवेळी भात भात पिकास विमा मिळावा यासाठी सततची मागणी करून वैभव भाऊनी शासन स्तरावर प्रयत्न करून अखेर आज आता म्हणजे यावर्षी अठ्ठेचाळीस कोटी सहासष्ट लाख रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांना मंजूर झाला आहे आणि तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या यासाठी वेळोवेळी समाजसेवक डॉक्टर आनंद घाणे साहेब, बाजीराव सकबोर साहेब, भरतदादा घाणे, मी स्वतः तुकाराम खाडे, सुरेश गाबाले, इतर शेतकरी सह कार्यकर्ते, माननीय कृषी अधिकारी साहेब साळी साहेब, माननीय तहसीलदार साहेब यांना वेळोवेळी निवेदन देऊन, वेळोवेळी पाठपुरावा करून या मागणीला यश मिळाले आणि अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस कोटी सहासष्ट लाख रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. यावा या शेतकऱ्यांनी आठ दहा दिवसात आपले खाते चेक करावेत, ते तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि
नमस्ते, जय आदिवासी. अ, गेल्या काही अ, वर्षांपासून आदिवासी भाग आज सर्व तालुक्यामध्ये जे अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टी होऊ राहिली आहे आणि गारपीट, अचानक होणे गारपीट, यासाठी जे अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं, यासाठी भात पीक विमासह सर्व अ, पिकांचे विमे मिळावे यासाठी माननीय तहसीलदार, माननीय कृषी अधिकारी, माननीय गट अधिकारी यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिले आणि निवेदन देऊन पंचनामे करण्यासाठी प्रशासनाने कारवाई केली आणि जे कारवाई करत असताना जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर अवकाळी पावसाचे मागील दोन हजार बावीस तेवीस या कालावधीतले पैसे मिळाले आणि हे बावीस तेवीसमध्ये जे भात पीक विम्यासह जे पीक विमा मिळाला पाहिजे तो मिळावा यासाठी माननीय वैभव पिचड साहेब यांनी वेळोवेळी प्रयत्न करून सन दोन हजार तेवीस चोवीस म चोवीसमध्ये जे भात पीक विमा सह पीक विमा मंजूर झाला, एकूण अठ्ठेचाळीस कोटी सहासष्ट लाख आज तालुक्याला विमा प्राप्त झाला. हे फक्त माननीय वैभव पिचड साहेब यांच्या माध्यमातून शासन स्तरावर प्रयत्न करून हा पीक विमा मंजूर झाला. यामध्ये भात पीक विमा आहे, बाजरी, ज्वारी आणि सोयाबीन या पिकांसाठी जे आज तालुका कृषी अधिकारी साळे साहेब, ताल तहसीलदार साहेब मोरे साहेब यांना आम्ही निवेदन दिलं व तातडीने कारवाई करावी आणि जे आज पा पीक विमा जो मंजूर आहे तो तात्काळ काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खाती वर्ग करावा आणि त्याच्यातून शेतकरी आर्थिक संकटातून बाहेर कसं होईल येईल यासाठी प्रशासनाने शासनाने तातडीने लक्ष देऊन पुढील पंचनामे अवकाळी पावसामध्ये अतिवृष्टीमध्ये जे घरांची पडझड झाली, शेतीची नुकसान झाली, शेळ्या आणि जनावरे काही ठिकाणी दगावली, यासाठी आर्थिक मदत करून पंचनामे करून आणि शेतकरी वर्गाला जिथं जिथं नुकसान झाले ते शेतकरी वर्गांना आर्थिक मदत मिळवून शेतकऱ्यांना कसं दुष्काळातून आणि त्यांच्या उत्पन्नामध्ये कशी आर्थिक वाढ होईल याकडे प्रशासन लक्ष द्यावं. शासनाने याची तातडीने कारवाई करावी. माझ्या समेत असलेले माझे सहकारी तुकाराम खाडे, कृषी समिती, बाजीराव सदभट समाजसेवक आणि मी अनंत माधव गाणे समाजसेवक, अकोले तालुका, मी प्रशासनाला पुन्हा विनंती करतो का आपण या स्तरावरून लवकरात लवकर पीक विमा जो मंजूर झाला आहे तो शेतकऱ्यांच्या खाती लवकरात लवकर वर्ग करून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळेल याची आपण दक्षता घेऊन लवकर कारवाई करावी अशी मी कृषी अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना माझी समाजाच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.